चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही शहरातील श्रीमती नंदाताई लोखंडे यांच्या घराच्या वरून महावितरण कंपनीच्या उच्च दाबाची 33 केव्ही लाईन गेलेली आहे. ती दिवसेंदिवस खाली लोंबकळत जात आहे. या संदर्भात महावितरण विभागाला अनेकदा पाठपुरवठा केला, परंतु त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे जिल्हाधिकारी व सुधीर मुनगंटीवार यांना पत्र देण्यात आले. त्या पत्राची दखल घेत महावितरण विभागाला योग्य कारवाई करावी असा संदेश देण्यात आले. परंतु जवळपास 2 वर्षे उलटूनही काम झाले नसल्याने उलट परिणामी 6 वर्षीय निष्पाप बालकाचा करंट लागल्याने मृत्यू झाला, असा आरोप नंदाताई भीमदेव लोखंडे यांनी लावला आहे. तसेच विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल न केल्यास परिवारातील सर्व सदस्य अन्नत्याग आंदोलन करतील असाही इशारा दिलाय.
सिंदेवाहीमध्ये आम्ही सांगितलं तर सिंदेवाहीवाल्यांनी घराने म्हटलं की आमच्याकडे येत नाही हे डिपार्टमेंट, ते मूलमध्ये की मूलमध्ये राजुरी, ब्रह्मपुरी, गडचिरोली आणि ते आमच्याकडे काही येत नाही ना, आम्ही काही करू शकत नाही असं त्यांनी म्हटलं.
33 केव्ही लाईन हे राजुरी फीडर हे आहे.
मग आम्ही मूलला, राजू, ब्रह्मपुरी, चंद्र शिंदे, आपले गडचिरोली इथे आम्ही पत्रव्यवहार केले. म्हणजे काम होत नव्हतं, घरी वापसी यायची. साहेबांच्या अधिकारी साहेबांचे पी आहेत ना, त्यांच्याशी मी बोलली. पहा सर म्हटलं, माझ्या घराहून ते मोठी लाईन आहे, त्याच्यावर अर्धे गार्ड आहे आणि ते पूर्ण झुकलेली आहे. त्या घरी छोटे छोटे मुलं आहेत, केव्हाही ते होऊ शकते. हे एवढं काम करत नाही तुम्ही, आज माझ्या घराला धोका झाला तर जबाबदार राहील कोण? लोकांचा आवाज आला. पातोडीच्या घरी राहतात, फुलझरी यांनी आपली गाडी आणली आणि त्यांनी मग दवाखान्यात, सरकारी दवाखान्यामध्ये नेलं आम्हाला, त्याचा पत्ता दिला. एम्समध्ये आम्हाला दारामध्ये गेटमध्ये पण जाऊ दिलं नाही आणि तिथेच कोणतीच सोय नसल्यामुळं आम्ही तिथे 5ही मिनिट थांबलो नाही आणि मग आम्ही मंगेशकरमध्ये घेऊन जा. तिथे पण आम्ही गेलो लता मंगेशकरमध्ये, तिथे पण आम्हाला प्रवेश मिळाला नाही. नंतर मग न्यू हेल्थ सिटी हॉस्पिटलमध्ये गेलो. त्या मुलाला आम्ही रस्त्यामध्ये नेता नेता तो बोलत होता, पाणी पित होता, पण त्या हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर, ICUमध्ये गेल्यानंतर त्याला चारही भोवताली मशिनी लावून होत्या, तो बेशुद्ध अवस्थेमध्ये होता. त्याची तिथे पाहण्याची आमची परिस्थिती वेगळी होती. आम्हाला म्हणजे काही एवढं काही सुचत नव्हतं. सिंदेवाही पोलीस स्टेशनमध्ये सिंदेवाही महावितरण कंपनीचे अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल. गुन्हा दाखल न झाल्यास सिंदेवाही महावितरण कंपनीच्या समोर संपूर्ण कुटुंबासहित आमरण उपोषण करणार.
maharashtra TV 24 करिता मिथुन मेश्राम, चंद्रपूर.